नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एचडीपी पाईप म्हणजेच हस्ती पाईप याच्या अनुदानाबद्दल माहिती घेणार आहोत. बांधवांनो, अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील शेतकऱ्यांना PVC व HDP पाईपसाठी संपूर्ण खर्चाने 100% अनुदान मिळते. प्रति मीटर HDP पाईपसाठी 428 रुपये अनुदान मिळते. बांधवांनो, इतर सर्वसामान्य शेतकऱ्यांना HDP पाईपसाठी 50 रुपये प्रति मीटर या दराने 50% अनुदान मिळेल. एकूण 15,000 रुपयांपर्यंत अनुदानाचा लाभ शेतकरी बांधवांना मिळू शकतो. बांधवांनो, निवड झालेल्या शेतकरी बांधवांना मेसेज आल्यानंतर त्यांनी पुढील कागदपत्रे अपलोड करावी, जसे की आधार कार्ड, बँक पासबुक, 7/12 उतारा, पाईप खरेदीचे कोटेशन ही कागदपत्र अपलोड केल्यानंतर पूर्वसंमती मिळेल व पूर्वसंमती मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना म्हणजे शेतकरी बांधवांना स्वतःच्या खर्चाने पाईप खरेदी करावी लागेल. खरेदीची बिल पुन्हा अपलोड केल्यानंतर अनुदानाची रक्कम DBT मार्फत म्हणजेच थेट हस्तांतरण पद्धतीने शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. बांधवांनो, हे कागदपत्र तुम्हाला 7 दिवसाच्या आत म्हणजेच मेसेज आल्यापासून 7 दिवसाच्या आत अपलोड करायचे आहे, नाहीतर तुम्ही आलेली वस्तू परत जाऊ शकते. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.